महाराष्ट्रात आज 18 एप्रिल रोजी पावसाची तीव्रता कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र दक्षिण महाराष्ट्रातील काही भागात जसे की कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली आणि साताऱ्याचा काही भाग, तसेच सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या दक्षिण भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय. राज्यातील एका भागात उष्णतेची लाट तर काही भागात वादळी वाऱ्यासह पाऊस आणि गारपिटीचा अलर्ट देण्यात आलाय. राज्याच्या इतर भागांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. पुणे, सोलापूरचा उत्तर भाग, नगरचा काही भाग, नाशिकचा एखादा भाग आणि बीड आणि धाराशिवचे काही भाग यांमध्ये स्थानिक पावसाची शक्यता आहे. उष्णतेच्या लाटेचा प्रभाव वाढत असल्याने तापमान वाढण्याची शक्यता आहे. राज्यातील कोणत्या भागात उष्णतेची लाट राहील पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. धुळे, नाशिक, मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, बीड आणि परभणी या भागांमध्ये तापमान 43 अंश सेल्सिअस ते 44 अंश सेल्सिअस पर्यंत पोहोचू शकते. पुणे आणि साताऱ्यात तापमानात थोडी घट होऊन ते 41 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि गारपीट देखील होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नेमकी गारपीट आणि पाऊस कोणत्या भागात होऊ शकते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बेळगाव, भुदरगड, कागल, गडहिंग्लज, चंदगड, आजरा, कोल्हापूर, पन्हाळा, शिरोळ, मिरज, तासगाव, वाळवा, कवठे महांकाळ, जत या भागात गडगडाटी पाऊस आणि हलक्या गारपिटीची शक्यता आहे. सावंतवाडी, कुडाळ पूर्व भाग, वैभववाडी पूर्व भाग, लांजा पूर्व भाग, खेड आसपास, कोरेगाव, कराड, खटाव, मंगळवेढा आसपास, धानोरा, उमरगा, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, सांगोला, पंढरपूर, मान या भागात स्थानिक वातावरण तयार झाल्यास आणि सासवड आसपास देखील गडगडाटी पाऊस होऊ शकतो. तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. वाट कशाची बघता? लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. धन्यवाद.